पांडुरंगाचा अभंग. जरा अलीकडे ये मला पलीकडे ने पांडुरंगा, भीमा भरली चंद्रभागा. जरा अलीकडे ये मला पलीकडे ने पांडुरंगा, भीमा भरली चंद्रभागा. कर्जवाल्याच्या फाशात पडलो, साधू संतांना विसरून गेलो. कर्जवाल्याच्या फाशात पडलो, साधू संतांना विसरून गेलो. गेलो डुबून डोहात, जाऊन पडलो मोहात पांडुरंगा, भीमा भरली चंद्रभागा. गेलो डुबून डोहात, जाऊन पडलो मोहात पांडुरंगा, भीमा भरली चंद्रभागा. माया फंदाच वेड मला लागलं, काम माझे अपुरेच राहिले. माया फंदाचे वेड मला लागलं, काम माझे अपुराच राहिले. गेले जन्म वाया, व्यर्थ झाली काया पांडुरंगा, भीमा भरली चंद्रभागा. जरा अलीकडे ये मला पलीकडे ने पांडुरंगा, भीमा भरली चंद्रभागा. सद्गुरु म्हणे बाबा पांडुरंगा, सद्गुरु म्हणे बाबा पांडुरंगा, मी झालो निर्धार, येऊन द्यावा आधार पांडुरंगा, भीमा भरली चंद्रभागा. जरा अलीकडे मला पलीकडे ने पांडुरंगा, भीमा भरली चंद्रभागा, भीमा भरली चंद्रभागा. पंढरीनाथ भगवान की जय.